नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललोय Hampi ला आणि नेहमीप्रमाणे आम्ही लेट.
खूप जास्त.
<laughs> 9:20,
हे आमची 9:20ची ट्रेन आहे आणि त्याच्यामुळे लेट आहे.
8:30, 8:30 वाजलेत की भेटणार आम्हाला ट्रेन, एवढं काय नाही, पण दोघंच चाललोय आम्ही. जास्त लोकांसाठी थांबलो असतो तर प्लॅन पोस्टपॉन वरती पोस्टपॉन होत होता.
आणि कुणासाठी थांबणं पण हे बरोबर नाही, प्लॅन बनत नाही कुणासाठी थांबलेलं.
तेच म्हणून तेच आता आमची 9:20ची CST पासून ट्रेन आहे. ट्रेन पकडतो आणि पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. चला,
Stay tuned. आम्हाला माहित नाही
हवा टाईट झाली आमची.
कारण आमची 9:20ची ट्रेन आहे आणि आम्ही आता
8:50 इकडेच झाले.
8:50 इकडे झाले, आम्ही आता महालक्ष्मीला आहे मेट्रोमध्ये. मग आता आम्हाला माहित नाही आम्ही पोचणार की नाही. आम्ही हसतोय, रडता तरी येईना झालंय. तुम्हाला काय वाटतं? सरप्राईज. बघा, कधी पण 10 मिनटं 5 मिनटं लेट नका निघू, कारण की ट्रेन ही सगळ्यात लवकर आणि टायमावर निघणारी गोष्ट आहे. परफेक्ट 9:20ला ही ट्रेन हलली आहे. आम्ही 9:15 की 9:18पर्यंत पळत पळत ट्रेन पकडली आणि प्रॉपर 9 वाजता ट्रेन झाली आहे चालू आणि आपली जर्नीसुद्धा चालू झाली आहे.
तर मित्रांनो, आता जस्ट आम्ही हॉस्पिटलला पोहोचलोय आणि इकडेच पोहोचायला आम्हाला 1 वगैरे वाजलाय. आता हा ह्याच्या काकीला वगैरे कॉल लावतोय. <laughs> तर इकडनं आम्ही ह्याच्या पहिले पहिले खायला जाणार कुठेतरी, पहिले खाणार वगैरे, नंतर ह्याच्या काकीच्या घरी वगैरे जाणार. तर एवढा काय प्लॅन नाही मला तर वाटतं आत्ताच. आज आम्ही मोस्टली सनसेटच करू, आहे ना?
हा, सनसेटच बघणार आहे. बघू आता तिकडे. पहिले तर आम्ही खाणार आहे. आता इथून गर्दी सगळे बाहेरच पडतायत. आता आम्ही आरामात बाहेर जाणार. पहिले कुठे खायला भेटतंय का बघायचं.
तेच मग चला पुढे बघू. तर मित्रांनो, आता आम्ही प्रसादच्या काकाच्या घरी आलोय. तिकडे सगळं चिल आहे, सगळं सॉर्टेड आहे, फक्त टाईम नाही, 2 वाजलेत. तर आज मे बी फक्त सनसेटच होईल. 2 ठिकाण यांनी डिसाईड केलेत, तर मला नाही वाटत होईल, पण काहीतरी बघायला भेटेल, सनसेट वगैरे होईल तो बघायला भेटेल. तर उद्या सकाळपासून मोस्टली आम्ही लिस्ट काढून ठेवले, त्या लिस्टनुसार फिरायचं चालू आहे. तर सही आहे, सगळं ठीक चालू आहे. आणि इकडे पण काका काकी एकदम मस्त आहेत. म्हणजे मी थोडा इंट्रोवर्ट आहे, मी लवकर इंटरॅक्ट नाही होत कोणासोबत जास्त. तर काका काकी पण म्हणजे असे समजून वगैरे घेत होते, असे समोरनं बोलत होते. तर मला थोडं चिल वाईब आली आहे मला, म्हणजे मी इकडे फ्री होऊ शकतो.
तर मग बघू, आता इकडेच जेवणार आहे आम्ही आणि इकडनं पुढे सनसेटला निघू. काय प्लेस फिरू ते आम्ही तुम्हाला दाखवू. चला तर मित्रांनो, आताच आम्ही Virupaksha temple च्या इकडे जाऊन आलो. एवढं सुंदर मंदिर, तिकडे जाण्याचा रस्ता एवढा सुंदर, त्याच्या आजूबाजूचे ठिकाण एवढे सुंदर. म्हणजे तुम्हाला जर तिकडे जायचं असेल, Hampi ला आल्यावरती Virupaksha temple च्या इकडे जायचं असेल, संध्याकाळचा टाईम एक नंबर आहे. कारण की त्याच्या मागं हिल आहे. त्या हिलचं तर मला नाव नाही आठवत आहे, पण तिकडनं सनसेट चांगला दिसतो आणि त्या हिलवरती पण खूप फिरण्यासारखे ठिकाण आहेत. आणि तिकडे खरं सांगू, मी तिकडे गेल्यावरती मला म्हणजे असे व्हिडिओ काढायची आवड आहे. तर मला एवढे सिनेमॅटिक्स अँगल वगैरे दिसत होते ना, तर मी माझ्या व्हिडिओ काढण्यामध्ये मी माझ्या बिझी झालो. आणि प्रसादचे फोटो काढायचे होते, माझे फोटो काढायचे होते, तर तिकडे आम्ही Vlog बनवायचंच विसरून गेलो. म्हणजे व्लॉगबद्दल काय बोलायचंच विसरून गेलो. आणि मला माहीत नव्हतं तिकडे एवढे व्हिडिओ काढेल, तर मी पॉवर बँक घेऊन गेलो असं, मी पॉवर बँक घेऊनच नाही गेलो, तर माझी चार्जिंग संपली तिकडं. तर चांगला होता एक्सपिरियन्स, चांगला होता. मंदिर खरंच खरंच मनात बसलं आहे माझ्या आता ते मंदिर आणि एक्सायटेड आहे मी अजून आता. तर पहिल्याच दिवस एवढा चांगला गेला आहे, तर अजून मला उद्याच्या दिवशी अजून काय काय बघायला भेटतंय त्यासाठी मी एक्सायटेड आहे. तर बघू पुढे अजून काय काय बघायला भेटतं. बेस्ट आहे, म्हणजे Hampi एक्सपिरियन्स तर बेस्ट आहे मला आता वाटतं आहे. आणि तर मी त्या मंदिराचे, विरूपाक्ष टेम्पलचे काही सिनेमॅटिक्स व्हिडिओ काढलेत, ते जे एक म्हणजे एडिट करून तुम्हाला दाखवतो पुढे. मला वाटतं तुम्हाला आवडेल, नक्कीच आवडेल, कारण की मला व्हिडिओ काढतानाच मजा आलेली. तर ते तुम्ही बघा आणि कसं वाटतंय ते मला सांगा. चला.
तर तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ बघितलाच असेल. तर माझ्यासोबत प्रसाद होता, तर त्याला विचारूया. आज पूर्ण दिवस होता माझ्यासोबत, तर त्याला विचारूया त्याला हा दिवस कसा वाटला. प्रसाद,
तर माझ्यासाठी हा दिवस एवढा भारी गेला, एवढा भारी गेला. असं नाही की माझे काका इकडे राहतात म्हणून मी Hampi जास्त वेळ फिरलो. मी पण पहिल्यांदाच आलेलो आणि एवढी मजा आली, एवढी. आम्ही एकच स्पॉट फिरलो, पण आम्ही तिथे फिरल्यानंतर एकाच स्पॉटमध्ये आम्ही एवढे व्हिडिओज, एवढे फोटोज आणि एवढे व्लॉगसाठी खूप व्हिडिओज घेतलेत. म्हणजे एक एक लोकेशनवर आम्हाला इकडे काढायचं, कुठे कुठे काहीच नाही, सगळीकडे काढत सुटलो. खूप मजा आली. आणि हा तरी अर्धा दिवस होता व्लॉगचा.
उद्या मजा येणार आहे आता.
उद्यासाठी पण नवीन Vlog टाकणार आहे हा.
हां, म्हणजे हा Vlog मी एंड करतो इकडे, कारण की उद्या भरपूर ठिकाणी फिरणार आहे, तर मला वाटतं असा तो नवीन Vlog बनवूया.
नवीन Vlog येतोय आणि आम्हाला उद्या सकाळी 5 वाजल्यापासून बाहेर सुटायचं आहे. मग 5 वाजता आम्ही चाललोय म्हणजे विचार करा आम्ही कुठे कुठे जाणार आहे.
तर मग हा Vlog तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब पण करा.
चला बाय.